नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे हळदी कुंकू स्पेशल एकदम नवीन आणि सुंदर असे लवकर लक्षात राहतील असे उखाणे. मैत्रिणींनो, या उखाण्यामधील तुम्हाला कुठला उखाणा आवडला ते मला नक्की कमेंट्स करून कळवा. मंगल क्षणाला दारी बांधले तोरण, मंगल क्षणाला दारी बांधले तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते ठुशी, महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते ठुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवाचा सण आहे किती छान, हळदी कुंकवाचा क्षण आहे किती छान, रावांची पत्नी असल्याचा वाटतो मला अभिमान. कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या पुढे हळदी कुंकवाच्या राशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. आजच्या दिवशी जमल्या ताई आत्या मावशी, आजच्या दिवशी जमल्या ताई आत्या मावशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला माणिक मोत्याचा साज, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला माणिक मोत्याचा साज, रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी, तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी, ईश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्याचा मान, मकर संक्रांतीच्या सणाला असतो हलव्याच्या दागिन्याचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.